विराट रोहितचा धमाका, भारताचा इंग्लंडवर मोठा विजय. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील सर्वात मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन व्हिडिओत. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात खेळल्या गेलेल्या पहिल्या वनडे सामन्यात टीम इंडियाने सर्वात मोठा विजय मिळवला आहे. भारताकडून रोहित शर्मा आणि विराटने जबरदस्त फटकेबाजी केली. दोघांनीही धमाकेदार शतके ठोकली. मित्रांनो, तुमच्या मते विराट आणि रोहित पैकी तुमचा आवडता खेळाडू कोणता, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. तर चाहत्यांनो, हिटमॅन रोहितने सुरुवातीपासूनच फटकेबाजी करायला सुरुवात केली. त्याने चाहत्यांचे मनोरंजन करत मैदानाच्या चौफेर फटके मारले. त्याने चव्वेचाळीस चेंडूत सात षटकार सहा चौकारांसह एकशे पाच धावांची शतकीय खेळी केली. तर यासह विराटने देखील लयबद्ध फलंदाजी करत शतक झळकावले. त्याने पासष्ट चेंडूचा सामना करताना चार षटकार दहा चौकारांसह शंभर धावांची खेळी केली. या दोघांच्या जबरदस्त फलंदाजीमुळे भारताने इंग्लंडसमोर तीनशे वीस धावांचे टार्गेट ठेवले होते. मात्र इंग्लंडचा संघ भारतीय गोलंदाजांच्या घातक गोलंदाजीपुढे दोनशे दहा धावांवरच गुंडाळला गेला. त्यामुळे भारताने हा सामना एकशे दहा धावांनी जिंकला आहे. आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.